भारतीय मजदूर कल्याण सेवा संघाच्या वतीने राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ जयंती उत्साही वातावरणात साजरी करण्यात आली. राजमाता जिजाऊंच्या प्रतिमेचं पूजन रणरागिणी तथा महिला जिल्हाध्यक्षा विद्याताई माने आणि शांतिकुमार बोडके यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर जिजामाता प्रसूती गृहामध्ये जिजाऊ प्रतिमा पूजनानंतर प्रसूतीगृहातील सर्व रुग्णांना फळांचे वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना विद्याताई माने म्हणाल्या, राष्ट्रमाता जिजाऊ यांनी महाराष्ट्रासाठी स्वराज्यरक्षक छत्रपती शिवाजी महाराजांसारखा सुपुत्र दिला. योग्य संस्कार आणि अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी अतिशय मोलाचं काम केलं. त्यांना मार्गदर्शन जिजाऊंनी दिलं. आई हीच पहिला गुरु असल्याचं त्यांनी सिद्ध करून दाखवलं. आजच्या इंटरनेटच्या युगामध्ये जो संघर्ष होत आहे तो कमी होऊ नये म्हणून आज त्यांचा आदर्श घेण्याची गरज आहे. सेवाभावी आणि सामाजिक बांधिलकी या नात्याने विद्याताई माने गेल्या अनेक वर्षापासून काम करत आहेत. त्यातूनच त्यांनी हा उपक्रम राबविला आहे. यावेळी सामूहिक जिजाऊ वंदना घेण्यात आली. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र गव्हर्निंग बॉडी शांतिकुमार बोडके, जिल्हाध्यक्षा विद्या माने, पुणे मंडल अध्यक्ष उमेश पवार, ॲक्शन कमिटी सोलापूर जिल्हाध्यक्ष जमीर तांबोळी, शहर उपाध्यक्ष प्रकाश डोंगरे, शहर महिला उपाध्यक्ष सुरेखा पाटील, प्रज्ञा प्रकाश डोंगरे, राहुल जाधव, साक्षी शहाणे, doctor Khandare, doctor Nilofar jailer, matron Sangeeta Gurav, pharmacist Shri Varg, lab technician Panchal, staff nurse Jadhav, Raju Marnakh, Sanju Gunjal, Raju Bericha, Tanveer Gulchar आदीसह जिजामाता प्रसूतीगृहातील डॉक्टर आणि कर्मचारी वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते.